Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की अद्वैत कलाला सरप्राईज देण्यासाठी पूर्वीचे सर्व फोटो एका फ्रेममध्ये कोलाज करत असतो आणि त्यासाठी तो पेंटर म्हणजेच सोहमची हेल्प घेतो. त्याचं काम पाहून मन लावून सोहम हेल्प करत असतो. अद्वैत म्हणतो, अरे किती छान काम करतोयस तू, एक नंबर आर्टिस्ट आहे. सोहम म्हणतो, अरे पण काय उपयोग, सध्या माझ्याकडे काम नाही, रिकाम टेकडा बसून असतो आणि आयतं खातो. असं म्हटल्यानंतर अद्वैतला वाईट वाटतं. अद्वैत त्याच्याकडे पाहतो आणि म्हणतो, काय झालं सोहम, अनामिका आणि तुझ्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? सोहम म्हणतो, नाही रे दादा, असं म्हणून तो ग्लू आणायला उठतो. तेव्हा अद्वैतसुद्धा त्याच्या मागे जातो आणि म्हणतो, काय झालं सोहम? सोहम म्हणतो, अरे दादा मी कुठे कमी पडतोय ना हे मला समजतच नाही. अनामिकाला आनंदी ठेवण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करतोय अरे, पण तिला मी परिपूर्ण वाटतच नाही. ॲक्च्युली कसं आहे ना, माझ्याकडे काम काहीच नाही आहे. तिला असं वाटतं मी निकम्मा आहे आणि मी खूप प्रयत्न करूनसुद्धा मी अपूर्णच आहे असं वाटतंय.